नमस्कार, sonali kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहे मटर भात. कुकरमध्ये घालून घ्या आधी पहिला तो आणि थोडंसं तेल घालूया मोहरी यामध्ये. मोहरी तडतडली की जिरं घालूया, कढीपत्ता, कांदा, 2 कांदे चिरून घेतलेत आणि हे आतमध्ये घातलेत. 2 मिरच्या कट करून घेतल्यात. हे चांगलं भाजून घेऊया. आपण आता मटरचा चांगला भात करणार आहे. आपला कांदा भाजला गेला, यामध्ये घालूया आता टॅमॅटो. टॅमॅटो चांगला भाजून घेऊया. टॅमॅटो भाजल्या, ह्यामध्ये घालूया हळद. हे आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेतले मिक्सरमध्ये मी. तांदूळ घालूया, हे चांगलं हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया गरम पाणी. आता यामध्ये घालूया मटर आणि हे चांगलं हलवून घेऊया. मीठ 1 चमचा. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरचं झाकण लावले आणि ह्याच्यात 4 शिट्ट्या चांगल्या लावून घेऊया. चला तर मग आपला कुकर काय झाला ना, आता बघूया आपण भात कसा झालाय ते. आपला भात तयार झालाय. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.